सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त बघा हे पिल्लू छान खेळायला पण लागले लगेच. तर बाहेर काढले शेळीला, कारण ते मोठी पिल्लं काय करतात मग मारतात ह्याला. आणि त्याच्या डोक्यावर बघा असं पांढरं पांढरं आहे, केवढी छान दिसते ना बोकड. खूप छान अशी कान लांब आहेत आणि कलर त्याच्या सेम आईसारखा आहे. असं हे पिल्लू झाले छान असं काल शेळीला बोकड झालेलं आहे. आणि त्या मणिमाऊचा खेळ काय चालू आहे बघा, तिकडे त्या बर्फीचा बॉक्स आहे त्याला खेळतीये. हे बघा कशी खेळतीये छान. असं थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर आज आम्हाला इकडे सगळं असा खत टाकून घ्यायचा आहे राहिलेल्या रानामध्ये, कारण आम्ही काय केलेलं आहे, गाई अशा थोड्या थोड्या म्हणजे ठिकाणी बांधलेल्या आणि खत विस्कटलेलं आहे, म्हणून काय इथं समोर नाही टाकायचा, पण जरा मागच्या बाजूला टाकायचा. मग आज काय तोडायचं नाही आहे, मग म्हणून म्हणलं चला त्या मावशी येणार आहेत आज घेऊयात छान असा रानामध्ये खत टाकून. मामा पण तिकडे गेलेत, आज काही गाई बांधलेल्या नाही आहेत, अजून गाई नेऊन बांधायची तिकडे. तर शेळ्या बघा सगळे अशी छान निवांत उन्हाला बसलेत, कोंबड्या पण तिकडे लांब गेल्या चिंचेच्या झाडाखाली. आणि हे सगळे बघा आपापल्या आईजवळ निवांत बसलेले आहेत. तर ते पिल्लू बाहेर काढले त्याच्या आईला आणि त्याला, तर हे सगळे ओरडतायत. ते एक बाजू बाहेर काढलं की बाकीचे सगळे ओरडतात. तर चला दाखवते आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे. आत्यांचं चालू आहे छान असं पीठ मळायचं काम. आणि ही थोडी भेंडी राहिली होती. ही भेंडी दिसायलाच एवढी मोठी दिसते बरं का, ही भेंडी काय निबर नाही आहे, खूप छान अशी कोवळी भेंडी आहे. आणि आत्या छान असं चपातीसाठी पीठ मळतायत. मग छान अशा चपात्या, मकाच्या भाकरी आणि थोडीशी तूर डाळीची मी आमटी बनवणार आहे. पीठ असं छान भिजवून घेतलं की चपात्या खूप छान होतात. म्हणून आत्या काय करतात, आधी सगळ्यात आधी पीठ भिजवून घेतात, मग भाज्या वगैरे बनवायच्या चुलीवरती. आज त्या दोन मावशी येणार आहेत खत टाकू लागायला आम्हाला. म्हणलं चला घ्यावं पटपट, एक एक कामं उरकली की बरं असतं. तर ही अशी छान भेंडीची भाजी बनवायची आहे. आणि हे दोघी बघा, ती ना दुसरी मांजर जी आहे ना त्या मांजराला येऊन पण देत नाही आणि खूप मारते. मग काय झाला स्वयंपाक वगैरे, तर म्हणलं ह्या शेळीला आधी धुवून काढावं, परत कामामध्ये वेळ मिळत नाही. छान असं आत्याने मी तिला गरम पाणी घेतलं, शॅम्पू असं सगळं छान असं धुवून काढलं. इकडे बघा ते कसं कोपऱ्यात जाऊन बसले. तर छान त्या शेळीला स्वच्छ असं गरम पाण्याने छान धुवून काढलेलं होतं. आज म्हणलं परत कसं होतं कामामुळे वेळ मिळत नाही, म्हणलं आधी ते काम उरकावं. तर मग सुरुवात केली खत भरायला. हा शेणखत सगळा पूर्ण आम्हाला टाकायचा होता नेऊन तिकडे त्या रानामध्ये, जिथं आम्हाला खरबूज लावायचे तिथं ही तयारी चालू आहे खत टाकायची, विस्कटायची. मग ते नंतर रान रोटरायचं, भोत घालायचे, मल्चिंग खतरायचं आणि मग लावायची खरबुजं. तर मग हा इथला सगळा शेणखत त्या दोन्ही मावशी, मी आणि अजून एक जण गडी होता आणि हे असं मिळून आम्ही 5 जणांनी हा पूर्ण जो खत आहे, हे बघा संपत आलाय खत, थोडासा ढिगार राहिला आहे. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरत होतो आणि तिकडे ढीग घालत होते, हे नेऊन ट्रॅक्टरने नेऊन ते तिकडे ढीग घालत होते. आणि मग नंतर ते आम्हाला ढीग विस्कटायचे होते. हे बघा असं घमेले भरायचे आणि त्या ट्रॉलीमध्ये टाकायचे. असं चालू होतं आज आमचं शेणखत भरायचं काम आणि तिकडे बागेत नेऊन खाली करायचं काम चालू होतं.
त्या मावशी तर बघा टिकाव घेतला आणि जे जे घसं हे झालेलं आहे चिटकून खाली बसले ते काढतायत त्या. त्या मावशींचा नाद नाही करायचा कामासाठी, खूप काम करतात, दोघी पण करतात, असं काही नाही एकजण, पण दोघी पण असं खूप काम करतात. मग आज असं एकदम आमचं अवघड काम चालू होतं शेणखत भरायचं. हे बघा, हे असं ट्रायलीमध्ये भरायचं आणि तो एक गडी जो होता ते मागे नेऊन ते काय करत होते, तिकडे असे ढीग घालत होते छोटे छोटे. आणि मग लवकरच दुपारी जेवणाची सुट्टी, थोडासा तरी खत आमचा टाकायचा राहिलेला होता. तर मग काय आज दारातच असं मस्त जेवायला बसलो, आमच्या इथे घरीच बसलो जेवायला. तर छान जेवणामध्ये प्रत्येकीच्या भाज्या मस्त असं, माझा उपवास असल्यामुळे साबुदाणा खिचडी, ठेसा, इकडे आमची तुरडाळीची हिरवी मिरचीची आमटी होती आणि स्पेशल काल मका दळून आणली आहे त्याच्यामुळे मकाच्या भाकरी होत्या, भेंडी, इकडे या मावशींची तांदूळशीची भाजी, अजून म्हटलं तर इकडे बघा भाज्याच भाज्या, इकडे घेवड्याची पण त्यांनी बियांची भाजी करून आणली. आणि छान अशी एका मावशीची होती मटकीची उसळ. तर असं छान दुपारी मग जेवण केलं आणि मग काय राहिलेला खत अजून टाकायचा होता आम्हाला नेऊन तिकडे आणि विस्कटायचा पण होता. असं चालू होतं दुपारचं आमचं जेवण चालू होतं आणि नंतर ते विस्कटायचं काम करायचं होतं, कारण उद्या परत घेवडा तोडायचा आहे. छान सगळेजण असं मस्त ओट्यावर बसून जेवायला बसलो. आज गणेश पण थोडा लवकर आला, शाळेतच गेला नव्हता आज तो, कारण त्याची तब्येत नव्हती थोडी बरी, सकाळी घसा वगैरे दुखत होता, मग नको म्हणला जायला. ऊन आणि ऊन पण खूप होतं त्याला यायला. आणि इकडे बघा छान असा घमेल्यामध्ये ते हरभरे असे भाजलेले होते आणि इकडे ह्या मॅडम त्या घमेल्यात गादी आहे तर तिथं झोपली आहे बघा, कशी निवांत झोपली आहे बघा. त्या घमेल्यामध्ये गादी आहे तर त्यात अशी निवांत झोपलेली होती, ओरडत नाही काय तिला माहितीच नाही आम्ही आज घरी आणि ह्या साईडला काम करतोय. तर त्या घमेल्यात झोपली आहे बघा, हे बघा झोपली आहे, डोळे झाकते आणि ओरडते, माझा आवाज ऐकते, मी बोललं की ओरडते. आणि मग हे जे ढीग होते छोटे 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 घातलेले ते सगळे आम्ही चौघांनी विस्कटले. त्या मावशी पुढे जाऊन बसले. ते बघा असे ढीग होते इथं सगळीकडे पसरून तो खत शेणखत आम्ही सगळीकडे पसरून टाकलं आहे बघा. ते टाकतात तिकडे फावड्याने असं सगळीकडेच हे करून टाकायचं, विस्कटून टाकायचा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचं आमचं रानातलं काम कसं वाटलं ते पण नक्की सांगा. खूप आम्ही हे झालेलो होतो, म्हणजे कंटाळा आलेला होता, कारण ऊन खूप होतं. ऊन असल्यामुळे ना काम करायला खूप अवघड जातं गावाकडे. तर तरी पण आम्ही दिवसभरात 5 जणांनी मिळून खत टाकून घेतलेला होता. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.